पोटावरील चरबी कितीही प्रयत्न केले तरीही कमी होत नाही, हे आपल्यापैकी अनेकांचे वास्तव आहे. आपण डाएट करतो, थोडं चालायला जातो, थोडा व्यायामही करतो, पण तरीही पोट कमी व्हायला तयारच नसतं. आज मी तुम्हाला अत्यंत साध्या आणि घरच्या घरी उपलब्ध होणाऱ्या अशा पाच पदार्थांबद्दल सांगणार आहे की जे आपल्या पोटातल्या चरबीला आतून टार्गेट करतात. हे पदार्थ फक्त फॅट कमी करणे हे एवढ्याच कामावर मर्यादित न राहता आपल्या यकृताची क्षमता वाढवण्यासाठी मदत करतात, आपलं पचन सुधारतात, आपलं मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी मदत करतात. त्याचबरोबर आपल्या हार्मोनचं संतुलन ठेवण्यासाठी देखील हे पदार्थ आपल्याला अतिशय उपयुक्त ठरतात. आणि सर्वात उत्तम गोष्ट म्हणजे व्यायामाची इच्छा नसतानाही किंवा वेळ नसतानाही फक्त आहारामध्ये हे पदार्थ सामावले तरी आपल्या पोटाची सूज, bloating आणि वेस्ट लाईन व्हिजिबली कमी होते. हे पदार्थ वैज्ञानिक दृष्टिकोनामधून प्रूव्हन आहेत आणि आयुर्वेदामध्ये देखील हे पदार्थ अग्नी वाढवणारे, मेदधातूचा अपचय करणारे आणि आपलं शरीर हलकं करणारे म्हणून याचं वर्णन करण्यात आलेलं आहे. आपल्या पोटावरची चरबी कमी करण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात तुमच्या पोटाला हलकं, स्वच्छ आणि आतून फिट बनवणाऱ्या या पाच पदार्थांना जाणून घेण्याच्या या अद्भुत प्रवासाला. यामधील सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे जिरे आणि धने यांचा एकत्र बनवलेला काढा. जर सायंटिफिकली आपण जर याचे फायदे पाहिले तर जिऱ्यामध्ये असलेले थायमोक्युनॉन हे घटक आपले यकृत स्वच्छ ठेवण्यास मदत करतात आणि लिव्हरमधील फॅट मेटाबॉलिझम सुधारतात. जेव्हा आपलं लिव्हर हे नीट कार्य करतं तेव्हा शरीर आपलं साठवलेलं फॅट हे अगदी सहज जाळायला लागतं. त्याचबरोबर धन्यामध्ये असलेले लायनानॉल नावाचं जे काही घटक आहे तो आपल्या पोटामधील सूज, गॅस कमी करण्यासाठी मदत करतात, ज्यामुळे bloating कमी होतं आणि आपलं पोट आपल्याला लगेच हलकं वाटायला लागतं. हा काढा आपल्या शरीरामधील पाणी धरून ठेवण्याची सवय कमी करतो आणि त्यामुळे आपलं पोट लगेचच फ्लॅट वाटायला लागतं. आयुर्वेदानुसार धणे आणि जिरे हे दीपन पाचन या औषधामध्ये येतात, म्हणजेच ते आपल्या पचनाचा अग्नी वाढवण्याचं कार्य करतात. आणि पचन चांगलं झालं की मेदधातूचा अपचय हा वेगाने सुरू होतो आणि त्यामुळे आपल्या पोटावरील जमा झालेली चरबी कमी होण्यासाठी मदत होते. हे दोन्ही पदार्थ वातपित्त संतुलन ठेवतात, त्यामुळे आपलं पोट शांत, हलकं आणि सुजविरहित राहतं. आता हा काढा घेताना याचं प्रमाण किती असावं, तर यासाठी एक चमचा धने, एक चमचा जिरे हे दोन ग्लास पाण्यामध्ये उकळून एक ग्लास उरेपर्यंत आटवावं, म्हणजे आपला धने आणि जिरे याचा काढा तयार होतो. आता याचं सेवन कधी करावं? हा काढा सकाळी रिकाम्या पोटी किंवा संध्याकाळच्या जेवणानंतर अर्धा तासाने घेता येतो. आता हा काढा कोणाला वर्ज्य आहे, तर ज्यांना लो बीपीचा त्रास आहे त्यांनी हा काढा घेताना सावधगिरीने याचं सेवन करावं. ज्यांना जुलाब होत असतील त्यांनी हा काढा घेणं टाळावे. त्याचबरोबर गर्भवती महिलांनी हा काढा दररोज घेऊ नये. आता या काढ्याचं सेवन किती दिवस करावं, तर कमीत कमी तीस दिवसापर्यंत तरी आपल्याला हा काढा घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हा काढा कोणत्या वयात घ्यावा हा प्रश्न पडत असेल तर बारा वर्षावरील सर्वांसाठी हा काढा सुरक्षित आहे. आता आपला दुसरा पदार्थ म्हणजे वॉर्म लेमन वॉटर, म्हणजेच कोमट पाणी आणि लिंबू यांना एकत्र करून त्याचं सेवन करावं. आता आपण सायंटिफिकली जर याचा फायदा पाहिला तर लिंबामध्ये असलेलं जे काही सायट्रिक ऍसिड आहे ते आपल्या शरीरामधील फॅट मोडण्याची म्हणजेच फॅट ऑक्सिडेशनची प्रक्रिया नैसर्गिकरित्या वाढवते आणि कोमट पाणी हे आपल्या यकृताची स्वच्छता सुधारण्यासाठी मदत करते आणि हे लिव्हर स्वच्छ झाल्यावर आपल्या पोटावरील चरबी कमी होण्याचा वेग वाढतो. त्याचबरोबर गरम पाणी आणि लिंबू हे आपल्या पोटामधील bloating आणि ऍसिडिटी कमी करण्यासाठी मदत करतात, ज्यामुळे पोट हे लगेच थोड्या प्रमाणामध्ये आत घेतल्यासारखं दिसतं. जर आयुर्वेदिक दृष्टिकोनामधून आपण पाहिलं तर लिंबू हे पित्ताला चालना देतं, त्यामुळे मेटाबॉलिझम हे अधिक ऍक्टिव्ह होतं. उबदार पाणी हे आपल्या शरीरामधील शोषण क्षमता वाढवतं, ज्यामुळे आपल्या खाल्लेल्या अन्नामधील पोषक द्रव्य ही नीट पचतात. आता याचं प्रमाण किती घ्यावं, तर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला हे लिंबू पाणी घेणं गरजेचं आहे. पण हे लिंबू पाणी घेताना यामध्ये मध किंवा साखर या द्रव्यांचा वापर न करताच हे घेणं गरजेचं आहे. आता हे लिंबू पाणी कधी घ्यावं, तर आता हे लिंबू पाणी घेताना हे नेहमी सकाळी रिकाम्या पोटीच घ्यावं. आता हे लिंबू पाणी कोणाकोणासाठी वर्ज्य आहे, ज्यांना ऍसिडिटी आहे किंवा पोटामध्ये अल्सर फॉर्म झालेले आहेत, जी आर डी नावाचा काही त्यांना त्रास आहे, तर अशा व्यक्तींनी हे लिंबू पाणी घेणं टाळावं. आता हे लिंबू पाणी घेताना देखील किमान एकवीस दिवस तरी सलग घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पंधरा वर्षावरील कोणत्याही व्यक्तींनी हे लिंबू पाणी घेतलं तरी चालणार आहे. आता वजन कमी करण्याच्या प्रवासातला आपला पुढचा तिसरा पदार्थ म्हणजे फ्लॅक्स सीड्स, यालाच आपण जवसाचं बी असं देखील म्हणतो किंवा काही ठिकाणी याला अळशीचं बी असं देखील म्हणतात. तर वैज्ञानिक दृष्टिकोनामधून आपण जर या अळशीचे फायदे पाहिले, अळशीमध्ये असलेले ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स हे अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजे शरीरामधील सूज कमी करण्याचं काम करतात. आणि एकदा आपल्या शरीरामधील हे जे काही इन्फ्लेमेशन आहे, जी काही सूज आहे ती कमी झाली तर आपलं पोटावरील चरबी कमी होण्यासाठी देखील आपल्याला खूप मदत होते. तसेच अळशीमधील असलेले उच्च असे सोल्युबल फायबर हे आपलं पोट स्वच्छ ठेवण्यासाठी देखील मदत करतात. त्यामुळे आपला मलावरोध कमी होण्यासाठी मदत होते आणि त्याचा परिणाम म्हणून आपलं bloating हे पूर्णपणे कमी होते. तसेच या बियांमधील असलेले लिग्नान्स हा जो काही घटक आहे तो महिलांमधील हार्मोनचं प्रमाण संतुलित ठेवण्यासाठी अतिशय मदत करतो आणि ही मदत महिलांमधील बेली फॅट कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते. जर आयुर्वेदिक दृष्टिकोनामधून आपण अळशीचे फायदे पाहिले तर अळशी ही गुणांनी उष्ण गुणधर्माची असल्यामुळे आपलं पचन सुधारते, अग्नी वाढण्यासाठी मदत होते, आपल्या शरीरामधील मेदधातूचा अपचय हा चांगल्या प्रकारे होतो आणि आपल्या पोटावरील चरबी कमी होण्यासाठी मदत होते. तर आपल्याला पुढचा प्रश्न पडतो की आता हे प्रमाण आपण किती घ्यावं, तर आपल्याला एक चमचा भाजलेल्या अळशीच्या दाण्याचं सेवन दिवसातून एकदा करणं गरजेचं आहे. अळशीचं सेवन करताना अळशी भाजूनच नंतरच आपण याचं सेवन करणं गरजेचं आहे. तसेच दुपारी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेला फक्त एकदाच आपण अळशीच्या बियांचं सेवन करू शकतो. आता अळशीच्या बिया ह्या कोणासाठी वर्ज्य आहेत, तर ज्यांना पी सी ओ एस चा त्रास आहे अशा महिलांनी जास्त प्रमाणामध्ये अळशीच्या दाण्याचं सेवन करू नये. तसेच गर्भवती महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय या बियांचं सेवन करू नये. तसेच याचा परिणाम आपल्या शरीरामध्ये दिसण्यासाठी किमान पंचेचाळीस दिवस म्हणजे दीड महिना तरी आपल्याला हे सेवन करणं गरजेचं आहे. तसेच बारा वर्षावरील कोणत्याही व्यक्तीला ह्या अळशीच्या बियांचं सेवन चालणार आहे. आता पुढचा चौथा पदार्थ आहे मुगाचं सूप. आता सायंटिफिक दृष्टिकोनामधून जर आपण मुगाचे फायदे बघितले तर मूग हे इझिली डायजेस्टेबल प्रोटीन असल्यामुळे पोटावर कोणताही भार पडत नाही. हे आपल्या पोटामध्ये गॅस किंवा bloating निर्माण करत नाही, त्यामुळे रात्री हलकं वाटतं. आणि हे सूप रात्री घेतल्यास आपल्या शरीरात नाईट टाइम फॅट स्टोरेज ही प्रक्रिया कमी होते. आता आयुर्वेदाच्या दृष्टिकोनामधून आपण जर मुगाचे फायदे पाहिले तर मूग हे त्रिदोष शांत करणारे, अतिशय हलके आणि पचायला सोपे आहे. रात्रीचं हेवी जेवण करण्यापेक्षा मुगाचं सूप घेतल्यामुळे आपल्या पचनावर भार पडत नाही आणि आपलं शरीर नैसर्गिकरित्या फॅट बर्न या मोडमध्ये जाते. आता याचं प्रमाण घेताना एकशे पन्नास ते दोनशे एम एल इतक्या प्रमाणामध्ये हे सूप घेणं गरजेचं आहे. आता कधी घ्यायचं, तर मी सांगितल्याप्रमाणे आपण हे सूप रात्रीच्या जेवणात घेतलं तर सर्वोत्तम. तर आता हे सूप किती दिवस घ्यायला पाहिजे, तर किमान आपल्याला पंधरा दिवस तरी हे सूप घेणं रात्रीच्या जेवणात गरजेचं आहे. म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये हेवी जेवण न घेता फक्त मुगाचं सूप घेऊनच आपलं जेवण करणं इथे अपेक्षित आहे. आता हे सूप कसं बनवायचं, तर हे सूप बनवण्यासाठी दोन ते तीन चमचे इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला मूग तीस मिनिटं इतक्या वेळ पाण्यामध्ये भिजवायचे आहेत. तसेच हे सूप बनवताना आपल्याला साधारणतः एक ते दीड ग्लास किंवा दोन ग्लास इतक्या मर्यादेपर्यंत यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्यानंतर हे आपल्याला पाण्यामध्ये शिजवून त्यामध्ये मीठ, हळद, जिरे ह्या गोष्टी आपल्याला घालायच्यात आणि शेवटी लिंबू आणि कोथिंबीर घालून हे सूप खाण्यासाठी तयार करावं. शक्यतो हे सूप बनवताना कोणत्याही प्रकारचा तेलाचा वापर करणं आपण टाळण्याचा प्रयत्न करावा. तर मुगाचं सूप कसं बनवायचंय याची रेसिपी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर आपण तिथे बघून देखील हे सूप बनवू शकतो. आता पुढचा पाचवा पदार्थ म्हणजे दुधी भोपळ्याचं सूप. तर सायंटिफिकली जर आपण दुधीचे फायदे पाहिले तर दुधीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपलं पोट स्वच्छ राहतं आणि सूज कमी होते. हे अत्यंत लो कॅलरी असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी आयडियल आहे. दुधी हे लिव्हर फ्रेंडली आहे, त्यामुळे आपल्या लिव्हरला हे आराम देण्याचं काम करते आणि आपली फॅट मेल्टिंग कॅपॅसिटी वाढवते. आता आयुर्वेदिक दृष्टिकोनामधून जर दुधीचे फायदे आपण पाहिले तर दुधी भोपळा हा शीतल व लघु अशा गुणधर्माचा आहे. हे आपल्या शरीरामधील सूज, जळजळ आणि पोटातील जडपणा कमी करते, त्यामुळे आपलं पोट शांत आणि हलकं वाटतं. आता याचं प्रमाण किती घ्यावं तर साधारणतः एकशे पन्नास एम एल ते दोनशे एम एल इतक्या प्रमाणामध्ये आपण हे सूप घ्यायचंय. आता हे सूप कधी घ्यावं तर हे सूप दुपारी किंवा रात्री आपल्या जेवणाची जागा घेऊ शकतं. आता हे सूप कोणाला वर्ज्य आहे तर ज्यांना खूप जास्त प्रमाणात थंडीचा त्रास होतो किंवा ज्यांना लो बीपीचा त्रास आहे अशा व्यक्तींना हे सूप वर्ज्य आहे. जर आपण एकवीस दिवस या सूपचा समावेश आपल्या रात्रीच्या जेवणात किंवा दुपारच्या जेवणात केला तर हा समावेश करताना देखील हा आपल्या मेन हेवी मीलला पर्याय म्हणून जर आपण ठेवला तर आपल्याला एकवीस दिवसामध्येच आपली वेस्ट लाईन कमी झालेलं जाणवेल. हे सूप लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांसाठी सुरक्षित आहे. तर हे सूप बनवताना देखील एक ते दीड वाटी दुधी भोपळ्याचे तुकडे घेऊन आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. हे उकडत असतानाच त्यामध्ये आपल्याला आलं, लसूण, मिरी आणि मीठ हे घालायचं आहे. आणि एकदा दुधी शिजून झाल्यानंतर आपल्याला या दुधीला घोटून नंतर याचं सूप फॉर्ममध्ये बनवायचं आहे. आणि एकदा ब्लेंड करून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आहे आणि लिंबू पिळल्यानंतर आपलं हे सूप आपल्याला पिण्यासाठी तयार होणार आहे. तर हे सूप कसं बनवायचं आहे याची रेसिपी देखील मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर या पाचही पदार्थांचा सर्वात मोठा फायदा म्हणजे हे आपल्या पोटावरील चरबी बाहेरून नाही तर आतूनही कमी करतात. तुम्हाला व्यायामाची इच्छा नसली किंवा वेळ जरी कमी असला तरीही आपल्या आहारामध्ये या पाच गोष्टी समाविष्ट केल्यावर आपलं पोट हलकं, स्वच्छ आणि व्हिजिबली कमी झालेलं दिसेल. पण या सगळ्याचं एक सगळ्यात महत्त्वाचं गुपित आहे की ह्या प्रत्येक गोष्ट करण्यामध्ये आपली कन्सिस्टन्सी म्हणजेच नियमितपणा गरजेचा आहे.
किमान यात सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीला आपण एकवीस दिवस तरी फॉलो करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला आपल्या पोटावरील चरबीमध्ये बदल जाणवेल. जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपण हा व्हिडिओ इतरांची मदत व्हावी ह्या हेतूने शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या पोटावरील चरबी कमी करण्यासाठी या पाच पदार्थांचा आपल्या जीवनामध्ये समावेश करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.